हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब, हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा साहेब यांना अर्पण करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शरीक मसलत मित्रमंडळ चर्मकार समाजाला आणि येणाऱ्या सर्व भाविकांना तब्बल सहाशे लिटर खिरीचं वाटप करण्यात आलं. रात्रभर खीर बनवण्याचं काम सुरू होतं आणि गेले पंधरा वर्ष मलिक शरीक मसलत मित्रमंडळाने हे काम केलं आहे. सर्व भाविकांना खीर वाटप करण्याचे कार्य दरवर्षी करत असल्याचं तोपिक यांनी माहिती दिली आणि यावेळी ऐश्वर्या प्रतीक पाटील यांच्या हस्ते प्रामुख्यानं खिरीचं वाटप करण्यात आलेलं आहे. पुढच्या वर्षी एक हजार लिटर खीर वाटप करणार असं तोफिक यांनी सांगितलं आहे. माननीय मदन भाऊ पाटील युवा मंचाचे अध्यक्ष तोफिकभाई कोतवाल, मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष चांदभाई निशांदा, झाकीर शरीफ मसलत, सुनील खोत, असलमभाई पीरखान, मेजर मंजुनाथ, संतोष बामणी, विनायकभाई मारुती बोनरे तसेच मॉर्निंग ज्येष्ठ आणि तरुण लोक उपस्थित होते.
या ठिकाणी मिरज शहरातील खाजाबाबांचा उरूस, सहाशे पन्नासावा उरूस यावेळेला हिंदू मुस्लिम भाविकांचा प्रतीक असलेलं एक स्थान आहे. या ठिकाणी आमची वहिनी आलेले आहेत. त्या दर सालाबादप्रमाणे त्यांच्या कुटुंबातील कोणी ना कोणी या त्याच्यात सहभागी असते. त्यामुळं आमच्या मुस्लिम समाजाचं जरी असलं तरी चांभार समाजाचा पहिला मान असल्यामुळं आज सकाळी चांभार समाजाचा गलप सहा सहा वाजता बरोबर दर्ग्यात गेला. सर्व आमचे वडील पाहुणे असतील, समाजाचे सगळे जे काही लहान थोर माणसं असतील, या चांभार समाजाचा मानाचा गलप, या गलपाला आज सहाशे पन्नासावा उरूस आम्ही बघतोय आणि अत्यंत सुंदर अशा चालू आहे. या ठिकाणी जर आमचे भाविका भाविकांच्या बद्दल आमचे शरीफ मसलत साहेबांची जे फिरंगी वाटप असे आहे ती जवळजवळ आता पंधरा वीस वर्ष झालं आम्ही बघतोय. त्याच्या अगोदर असं कुठं म्हणजे ठेवलेलं नव्हतं. माझी जमातीतर्फे होते. या ठिकाणी सग- सगळ्या भाविकांना मी उरसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मीरासाहेबांच्या उरुसानिमित्त साडेसहाशेवा उरुसानिमित्त सर्वांना मी या ठिकाणी आमच्या अजगरभाई शरीफ मसलत यमान साहेब, पूजा वहिनी, ऐश्वर्य भाभीतर्फे आम्ही सर्वांना उरुसाची शुभेच्छा देतो. आणि आमची हा पंधरावा वर्ष आहे. गेले पंधरा वर्ष आम्ही दरवेळी वाढतच गेलो चाललेलो आहे. दरवेळी प्रत्येक वेळी पन्नास पन्नास लिटर आम्ही वाढत गेलेलो आहे. तर अशाच पद्धतीनं पुढच्या वेळी पण आम्ही जास्तीत जास्त प्रमाणाने करू. आणि पूजा वहिनी दरवेळी त्यांनी कुटुंबापैकी कोणी कोण हजर असते. यावेळी विशालदादा येणार होते, कारण त्यांच्या कामानिमित्त त्यांनी आले नाहीत. त्यांनी पुन्हा एकदा आमच्यातर्फे, मलिक भाईतर्फे व आमच्या सर्व टीमतर्फे सर्वांना उरसाच्या शुभेच्छा देतो.
सर्व मिरजकरांना व मिरासाहेब बाबांच्या भक्तांना मी उर्साची साडेसहाशेव्या उर्साचे त्यांना शुभेच्छा देतो. गेली पंधरा वर्ष आम्ही हा खीरचा मोहीम आम्ही राबवत आहोत. सुरुवात सुरुवातीला आमचं खीरचं नियोजन फार कमी होतं, पण जसं जसं आमचं एक्सपिरियन्स आलं आणि लोकांना कळालं की बाबा इथं खीरचं नियोजन असतंय, तर लोकांनी पण आम्हाला फार सहकार्य केलं आणि आज आम्ही सहाशे लिटरचं आम्ही खीरचं आयोजन केलेलं आहे आणि पूर्ण दुधाची आणि खव्याची अशी पद्धतीनं आम्ही खीर केलेली आहे. आणि या चर्म तिथं कसं होतं, एखाद्या वेळी गडबड होते म्हणताना इथं चर्मकार समाज इथं इथं येऊन लोकं शिस्त शिस्त पद्धतीने पितात, यासाठी आम्ही इथं नियोजन केलेलं आहे. चर्मकाराचं तिथं जिथं गलीब नेतं त्या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे.
हजरत ख्वाजा शमना मेरा हजरत ख्वाजा मोहम्मद मेरा के उर्स के मौके पर आज छः सौ पचासवां उर्स है. चंद्रकार समाज का पहला गले रहने की वजह से यहाँ पंद्रह साल से जो खीर चली है, आज छः सौ लीटर तक खीर है. पहला पचास लीटर, साठ लीटर, ऐसा बढ़ते बढ़ते आज लोगों ने अपने को बाहर से अपनी मदद करे. बाबा मलिक भाई अच्छा काम कर रहे थे, मैं तौफीक भाई, मलिक भाई तुम्हें काम जो कर रहे हैं ये चंद्रकार समाज के सिर तो बहुत अच्छा काम है. बेचारे गलेब का मान है, उनके से कुछ तो करना करो हमारे दिमाग में आता. फिर ये खीर का कार्यक्रम आज पंद्रह वर्ष से करते करते ये लोगों ने भी हमना मदद करते हैं. उनको आज जाने की जरूरत नहीं. गए बाबा, अभी तानाजी सतपुते है, नाना सतपुते बोलो, ये बड़े साहेब हैं, उनको जाने की बोलने की नहीं, बाबा ये हमना ये कर रहे हैं खीर, ठीक है मलिक भाई तुमने क्या होना हमारे करने आओ. ये लोगों ने ऐसा सरकारी करते करते आज छः सौ लीटर का हुआ. आगे इनकी दुआ से ख्वाजा के ये लोगों को ताकत देंगे ख्वाजा बाबा तो हज़ार लीटर की भी कर सकते हैं अपन. और ऐसा है कि चंद्रकार समाज के स्तर को खास करे होता है. अब चंद्रकार समाज को ये मान बाबा ने दी तो अपन की नहीं देना करो, हमें नहीं क्या करें, इनको खिल तबरुक कर को देना करो, ये मौके पर ये करें. सलाम.
नमस्कार, मी तानाजी आनंदराव सातपुते. मिरजमध्ये आज सहाशे पन्नासावा उरूस ख्वाजा शमना मिराज साहेब यांचा आज इथं उरूस मोठ्या प्रमाणात आज केलेला आहे. तर इथं सकाळी पहाटे आज चर्मकार समाजाचा पहिल्यांदा गलीब, मानाचा गलीब मोठ्या प्रमाणात आज सातपुते वाड्यातून आज सर्व महाराष्ट्रातून नाही देशभरातून आज आणि जगातून पण लोक आज आलेत. मगाशी आज इंग्लंडमधला आमच्यातला एक मुलगा आला आहे, तो पण होता. आज म्हणजे इतकं महिमा आहे आणि त्यासाठी तिथला खादिम समाज आहे, मोठ्या प्रमाणात खीर वाटपचा कार्यक्रम तो ठेवतोय. त्यासाठी मिरजेतले सर्व हिंदू मुस्लिम नागरिक आज मोठ्या प्रमाणात तिथं आलेले आहेत आणि हे हिंदू मुस्लिमचं ऐक्य आहे ख्वाजा मीरा साहेबांच्या ह्याने. आणि इथे जे खीरचा वाटपचा कार्यक्रम आहे, खादिम समाज गेली पंधरा वर्ष हा कार्यक्रम करतोय आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सांगली जिल्ह्याचे नेते जे माननीय वसंतदादा पाटील साहेब होते, त्यांचे आज नातसून आलेत प्रतिदादांच्या मिसेस, त्यांचं पण आज आम्ही मिरजच्या वतीनं त्यांचं पण इथं आम्ही स्वागत करतो आणि इथल्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना सर्वांना उर्साच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.